दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अमित शहांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता की नाही याची चर्चा मागील साडेचार वर्षांपासून सुरू आहे. उद्धव ठाकरे दावा करतायत आणि अमित शहांसह भाजपचे नेते तो दावा फेटाळतायत. त्यावर आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. का चर्चा सुरू झाली पाहूयात एक खास रिपोर्ट. शहांनी सीएम पदाचा शब्द दिला होता. उद्धव ठाकरेंनी घेतली तुळजाभवानीची शपथ. ठाकरेंची शपथ खरी, शिरसाटांचा दुजोरा.
भारतीय जनता पक्षाला अडीच वर्ष, हे मी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतोय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या खोलीमध्ये त्यांनी दिलं होतं.
फॉर्म्युला अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला होता, त्याला आम्ही नाकारतच नाहीये.
की माझ्यासमोर या प्रकारचा निर्णय झालेला नाही.
अमित भाईंनी एकदा नव्हे अनेकदा सांगितलं की असा कोणताही शब्द आम्ही दिलेला नाही.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अमित शहांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा शब्द दिल्याचा दावा मागच्या साडेचार वर्षात उद्धव ठाकरेंनी अनेक वेळा केला. मात्र अमित शहांसह भाजपच्या अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरेंचा हा दावा वारंवार फेटाळलाय. आता तर उद्धव ठाकरेंनी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगितलंय की अमित शहांनी हा शब्द दिला होता आणि त्याला शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनीही दुजोरा दिल्यानं खळबळ उडाली आहे. शहांनी ठाकरेंना शब्द दिल्याचं कदाचित पहिल्यांदाच शिंदे गटाच्या नेत्यांनी कबूल केलंय.
म्हणजे हा जो मतदारसंघ आहे, इकडे माझ्या भवानी मातेचं मंदिर आहे आणि तिची शपथ घेऊन मी तुम्हाला सांगतोय की अमित शहानी मला अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पद आपण दोघं मिळून वाटून घेऊ, शिवसेनेला अडीच वर्ष आणि भारतीय जनता पक्षाला अडीच वर्ष, हे मी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतोय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या खोलीमध्ये त्यांनी दिलं होतं.
उबाठा गटांच्या नेत्यांनी काल जी काही स्टेटमेंट केली की तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतो की आमचा अडीच वर्षाचा फॉर्म्युला अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला होता, त्याला आम्ही नाकारतच नाहीये. फॉर्म्युला ठरला होता हे निश्चित आहे, परंतु पहिले एकशे पाच ज्यांचे आमदार निवडून आलेले त्यांना प्रायोरिटी म्हणून त्यांनी ते मागितलं होतं. तरी शेवटच्या क्षणाला जेव्हा त्यांनी मान्य केलं की पहिले अडीच वर्ष तुम्ही घ्या, परंतु सत्तेच्या लालसेपोटी सत्ता पाच वर्षाची जी काही ऑफर शरद पवारांनी दिली होती, पाच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री राहा, मग या फक्त लालसेपोटीच यांनी आघाडी केली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी जी शिवसेना प्रमुखाला ही युती कधीही मान्य नव्हती त्या युतीबरोबर ते गेले, त्याचा परिणाम आज त्यांचा पक्षफुटीमध्ये झालेला आहे.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर उद्धव ठाकरेंनी भाजपनं आपल्या पाठीत खंजीर खुपसल्याचा अनेकदा आरोप केला. अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा शब्द देऊन पाळला नसल्याची टीका अनेक वेळा त्यांनी केली. मात्र अमित शहांसह भाजपच्या अनेक नेत्यांनी असा शब्द दिलाच नसल्याचं म्हणत अनेक वेळा हा दावा फेटाळलाय.
मी दिवाळीच्या वेळी ज्यावेळेस अनौपचारिक चर्चा करत होतो त्यावेळेस हे स्पष्टपणे सांगितलं की माझ्यासमोर या प्रकारचा निर्णय झालेला नाही. तथापि तो उद्धवजींमध्ये आणि आमचे अध्यक्ष अमितभाई शहांमध्ये झाला असेल तर तो त्या दोघांनाच माहिती आहे.
हे स्वतः चार भिंती आणि अमितभाई. अमितभाईंनी एकदा नव्हे अनेकदा सांगितलं की असा कोणताही शब्द आम्ही
अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावरून युती तुटली आणि महाराष्ट्रात मवियासारखा नवा राजकीय प्रयोग अंमलात आला. त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण राजकीय महानाट्यानं गाजून गेलंय. पण बंद दाराआडच्या शब्दांवरून सुरू असलेली ठाकरे आणि भाजपमधली खडाजंगी मात्र अजूनही संपलेली नाहीये. आता भाजपसोबत गेलेल्या शिरसाटांनीच याला दुजोरा दिल्यानं भाजपची भूमिका काय असेल ते पाहावं लागेल. Bureau report, Saam T V news.